नेवासा तालुक्यात वडाळा बहिरोबा या ठिकाणी नगर औरंगाबाद महामार्गावर शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन करत संप अधिक तीव्र स्वरूपाचा केला. तब्बल तीन तास रास्ता रोको करण्यात आला. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती.
नेवासा तालुक्यात वडा बहिरोबा या ठिकाणी नगर औरंगाबाद महामार्गावर शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन करत संप अधिक तीव्र स्वरूपाचा केला. तब्बल तीन तास रस्ता रोको करण्यात आला. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रस्ता रोको चालू असताना शासकीय गाड्या महामार्गावरून जात असताना शेतकऱ्यांनी अडवल्यानं काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. तसेच या ठिकाणी सरकारविरोधी घोषणाबाजी करण्यात आली. सरकारचा निषेध करत शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या पूर्ण होण्यासाठी भाषणे केली. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत संपाचं स्वरूप अधिक तीव्र करणार अशी ठोस भूमिका शेतकऱ्यांनी मांडली.
पीक शेतकऱ्यांचं खरेदी करत नाहीये. एकच पीक त्यांनी खरेदी केलं यावर्षी आणि ते आपल्यावर मुजार व्हायला लागले, आपल्याला साले म्हणायला लागले. ही नोंद शेतकऱ्यांनी कायम डोक्यात ठेवावी. जीएसटी जे खते, बियाणे, औषधे हे जीएसटी मधून वगळावे. काही ठराविक लोक सांगतात, काही सुशिक्षित यांना कर्जमाफी द्यायची किती वेळेस. मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही भरपूर टॅक्स भरता, तुम्ही खतावरती सहा टक्के व्हॅट भरता, ती आता सहा टक्के जीएसटी झाली. तुम्ही बियाणावरती टॅक्स भरता, तुम्ही प्रत्येक औषधावरती टॅक्स भरता, तुम्ही गाडी घेता तिथं टॅक्स भरता, तुम्ही पेट्रोल डिझेल भरता तिथं टॅक्स भरता. आमची शासनाकडे अजून एक विशेष मागणी आहे की जे शेतकरी पेट्रोल पंपावरती ट्रॅक्टर घेऊन जातील त्यांना तुम्ही निम्म्या किमतीमध्ये डिझेल द्यावे. जीएसटी मधून सगळे प्रकार वगळावे. ट्रॅक्टर असावेत, शेती अवजारे असावेत, हे जीएसटी मधून वगळावे. ही एक प्रमुख मागणी सर्वांनी लावून धरावी. उगाचच मोघम काहीतरी चाललंय, आंदोलन चाललंय, सगळे धावतायत, सगळे पळतायत. तुमचं ते मराठा आंदोलन सारखं व्हायला नको, नेतृत्वच नाही. एका दिवसात सगळे जाम झालं आणि सगळे गप्प झाले. मी तर म्हणतो आरक्षण मागूच नका. आरक्षणामध्ये गुतलं काय, समान नागरिक कायदा मागा सगळे, हे सगळे समान याच्यावरती येतील.
बारसा गावातले लोक एकत्र येऊन इथे संप करणार आहेत. आणि संप का करणार आहेत तर चाळीस पन्नास साठ सत्तर वर्ष झाली शेतकऱ्यांच्या गव्हाला भाव नाही, दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही आणि म्हणून कधी नव्हे तो शेतकरी वर्ग आज आपल्या राज्यातला जागा झालेला आहे. आणि तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की नगर जिल्ह्यामध्ये कुठलाही हायवे अडवलेला नाही, पहिला हायवे वडाळा येथे अडवलेला आहे.
ही अर्थव्यवस्था जी आहे, ही सगळी आमची शेतकऱ्यावर अवलंबून अशी अर्थव्यवस्था आहे. आपण जर विचार केला तर नोकरीत जशी नोकरदाराची जशी वाढ होती तशी शेतकऱ्याच्या मालाला भाव हा मिळत नाही आणि हा भाव जे असतो हा भाव व्यापाऱ्याच्या मनावरच आणि शासनाच्या मनावर असतो. तर त्यांनी मला माझी अशी शेतकऱ्याच्या वतीने कळकळीची विनंती आहे का आमच्या शेतीमालाला योग्य असा भाव त्यांनी द्यावा. आणि
ए बा, उठू नका, खाली बसा.
शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा, आमच्या मागण्या.
प्रतिनिधी काका नरवणे, N T V news, Nevasa.